काय काय बस की आता का बागलं नाही? काय कमी पडलं? काय कमी पडलं बाई? खायला होय. बरं बरं, उद्या जास्त टाकतो उद्या. बरं बरं, उद्या जास्त टाकतो. हा बरं बरं, हा हा चालते. होयला तरी म्हणलं तू काय असं सगळं होती, का अशी रवत करत होती? हायला रवतीचं तरी म्हणलं काय विषय झालता. लक्ष देऊन गायांचं काम केली पाहिजे वा, लय अवघड आहे. काय म्हणे काय तुला खायचं का आता? लय अवघड आहे मित्रांनो, गायांचं काम करताना नीट केलं पाहिजे. काय डाबऱ्या आता बरं वाटतंय का बाई तुला? बरं वाटतंय? बरं वाटतंय? बरं वाटतंय का? हां बरं वाटतंय? बरं वाटतंय का? सांग का बरं वाटतंय का? बरं वाटतंय? दूध कमी दिलं ना बाईने आमची लगेच. बघू शकता मित्रांनो, गाय इतकी हुशार आहे, आणि पुराव्यासाठी त्यांनी इथं टाकलं, गावानेच नाही पडून दिलं. एवढं हुशार कालवाडे. तरी म्हणतोय दुपारी रवत का असं करत होतं, रवत का असं करत होतं. काय का डबरू? हम्म परत सर म्हणत गेलो, गायांच्या वैरणीतच कोणीतरी टाकली आहे घाल. बघू शकता मित्रांनो, असे आहेत लोक कचाळ घाण. वैरणीत काय पण आणून टाकायचं, कुठं काय करायचं असलं. शेण बिन ओढलं काम चालू चालू. गोंजर म्हणते या सकाळपर्यंत अजिबात काय करायला दिसलं नाही पाहिजे गावानी, नाही तर खायलाच टाकणार नाही तुम्हाला. काय तुमचं काय रे म्याव म्याव लावलं दिसतं हे तर एक दुसरंच गोंजरू तुला. गावानीत गाण पडते बाळा. कसं खेळते माझ्यावर.
डबल्यानो दुबल्यानो काय बाबुल्या काय डुबल्या वाव वाव व बाबू चल चल चल. निवांत झोपा बरं का आता. हां काय बाबू अय निवांत झोप, निवांत झोप आता काय निवांत झोप. वाव व बाबू वाव झोप वाव वाव. डुबलं आमचं लय छुंदले. जा बस ते जाऊन बसा बरं का. तुम्हाला मस्त पीक टाकले हातलून. हां काय कुठलं बितलं आलं तर मला सांगा. वाव तर लय गुणात ते. इकडं बघ, इकडं बघ. पेंट वरतो खाली. हो.